तर समाज हा जास्त बाळं होण्यापासून परावृत्त होईल आणि परिणामी लोकसंख्या जो विस्फोट होणार आहे, लोकसंख्या जी वाढणार आहे ती कमी प्रमाणात लोकसंख्या होईल. याच्यासाठी जे बाळ जन्माला येणार आहे त्या मातेचं आरोग्य चांगलं राहावं आणि बाळाचं पण आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी त्याला चांगलं डाएट किंवा चांगला आहार असणे खूप गरजेचे आहे. याच्यासाठी आज जगभर लोकसंख्या जागृत दिन साजरा केला जातो आणि म्हणूनच कमीत कमी एक बाळ आणि जास्तीत जास्त दोन बाळ झाले तर आपल्या ज्या समाजातील किंवा कुटुंबाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या कमी प्रमाणात होतात. कारण जास्त बाळ झाले तर आर्थिक समस्या भेडसावत असते, सामाजिक समस्या भेडसावत असते आणि परिणामी याचा देशावर परिणाम होतो. आणि ज्यावेळेस सदृढ बाळ जन्माला येत नाही त्यावेळेस त्याचा बोजा कुटुंबावर पडतो, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. म्हणून कमीत कमी एक बाळ होणे खूप गरजेचे आहे आणि दोन बाळामध्ये अंतर ठेवणे खूप गरजेचे आहे. याच्यासाठी आपण इथं जे कायमस्वरूपी आणि तात्पुरत्या पद्धती इथं लावलेल्या आहेत याच्यासाठी या सरकारी दवाखान्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी की जे प्रॉब्लेम किंवा ज्या समस्या आहेत किंवा ज्या अडचणी आहेत किंवा या साधनाची निवड कशी करावी, हे साधनं कसे वापरावे आणि लोकसंख्येला आळा बसेल किंवा क्वालिटी लाईफ कसं कुटुंबाचं निर्माण होईल याच्याबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. त्यामुळे आमच्या सिव्हिल हॉस्पिटलचे राऊत सर, सिव्हिल सर्जन साहेब आणि ACS Shahane sir, आमचे आउटरीच RMO Kamble sir, माननीय या हॉस्पिटलच्या मेट्रन गिल मॅडम आणि सर्व PHN आणि सगळा स्टाफ आपल्या मदतीसाठी 24 तास हजर असतो. आणि काही अडचणी आल्या किंवा एखाद्याला बाळ नसेल तर बाळ कसं होईल याच्यासाठी सुद्धा इथं माहिती दिली जाते. इथल्या हेड ऑफ डिपार्टमेंट गायनिकच्या फरीदा मॅडम या आपल्या अनेक समस्यावर उपाय योजून ट्रीटमेंटसुद्धा देतात. तर प्रत्येकाने आपण इथं हॉस्पिटलमध्ये लाभ घ्यावा ही विनंती. Thank you.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.